लाकडे असलेले सर्व मान्यवर आणि माझ्या पुढे या ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी आलेले सर्व दोन्ही तालुक्यातून आलेले सर्व बांधव भगिनी आणि माझ्या तरुण मित्रांनो, खरं तर अत्यंत आनंदाचा सोहळा. या कामासाठी गेली 3 वर्ष सातत्याने मी प्रयत्न करत होतो आणि दुर्दैवानं कामाला जवळपास मंजुरी मिळाली होती. कामाच्या यादीमध्ये हे काम समाविष्ट केलं गेलं होतं. सरकार गेली आणि नालायक भाजपवाल्यांनी माझं काम त्या यादीतून वगळलं. पाप कोणी केला तर भारतीय जनता पक्षाच्या सरकारने केला, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्यानंतर त्यासाठी जमीन मी सावली तालुक्यातील दिली होती, फॉरेस्टची जागा रोड वाइंडिंग मध्ये जाणार म्हणून. जरा माहिती घ्या, इथे आमचे पत्रकार मित्र आहेत. सावली तालुक्यातील सिंदेवाही आपल्या चिमूर तालुक्यातील 2 तालुक्यातील पर्यायी जागा वन विभागाची आम्ही त्यांना दिली आणि त्या वगळल्यामुळे ते काम सरकार गेल्यामुळे थांबलं. ते काम सांगताय या ठिकाणी मी आज व्हॉट्सअपवर काही गोष्टी पाहत आलो. मला वाटतं इथे ठेकेदार आदित्य गुरुबक्षाजी आहे, जरा आदित्य तुम इधर आ जाओ. या भाजपवाल्यांना मला सांगायचं की भूमिपूजन करते पण काम मंजूर नाही. ये काम आपको मिला क्या नहीं? ये ठेकेदार आदित्य जी आ गया. हे 282 कोटीचं काम आहे. हे भाजपवाले सांगतात की याला परमिशनच नाही. हे ठेकेदार आहेत या कामाचे, आदित्य गुरुबक्षानी ठेकेदार आहेत. आणि भाजपवाल्याला सांगतो फोटो काढून ठेवा आमचे, कोणी असाल तर इथे. तो जुमलेबाज दिल्लीवाला खोटं बोलते पांढऱ्या दाढीचा, आणि हा इकडचाही पिल्लू लेकाचा, हा पिल्लू टिंगलिया, हाही बेटा खोटं बोलून व्हॉट्सअपवर टाकतो. म्हणजे वडेट्टीवारांनी, आदित्य प्रसाद वडेट्टीवारांनी 1000 कोटीचा उद्घाटन केला. तू एका बापाची मध्ये आले 2 कोटीचे 3 कोटीचे, त्याचा मधामधामध्ये भूमिपूजन आम्ही करतो. याही वेळेस 14 कोटी रुपये बजेटमध्ये होते, पण काम का करू शकलो नाही? कारण हा रस्ता हॅम मधून किंवा महामंडळामधून मंजूर होणार होता, तर त्यांनी सांगितलं ओव्हरलॅप होईल म्हणून या रस्त्याचं भूमिपूजन करू नका. आणि या रस्त्याची किंमत 282 कोटी 281.82 62 कोटी आहे जीएसटी सह, आणि अंदाजपत्रकीय किंमत 262 कोटी आहे. म्हणजे जीएसटी वगळून जे काही लागतं ते वगळून 262 कोटी रुपये याची किंमत आहे.
आणि DC Gurbakhshani नावाचे कंपनीला हे काम मिळालेलं आहे. मी लग्न जुळल्याशिवाय पत्रिका छापत नाही. भाजपवाल्याचं काम हो, लग्न न जुळता येईल पोरगा झाला म्हणून पेढे वाटत सुटतात, हे भाजपवाले करतात, हे मी करत नाही. आणि म्हणून यासाठी तुम्हाला 1000 कोटीचा पहिलं काम, मग 500 कोटीचा दुसरा काम, मग टोटल मारली, मग 2800 कोटी गेले कोटी. अरे तुझा बाप बसलाय ना तिकडे फडणवीस, त्याला विचार, तुझ्यामध्ये दम असेल तर 2800 कोटी कोणी खाले? सरकार कोणाची आहे? माझी सरकार आहे का? तुझी सरकार आहे ना भाजपवाल्या देश करा. जर जा विचार तुझ्या बापाला, त्या शिंदेला विचार, फडणवीसला विचार, पैसे कोणी खालेत? आणि तू एका बापाची अवलाद असशील, वडेट्टीवार अवलाद, एवढा खुलेआम बोलतो मी, माझ्यावर कोणी मायचा लाल आरोप करू शकत नाही, भ्रष्टाचाराचे आरोप करू शकत नाही. आणि तू माझ्यावर आरोप करतो, सरकारी पैसा, सरकार त्याची चौकशी कर, तुझ्यामध्ये दम असेल तर लाव ईडी, तुझ्यामध्ये दम असेल तर लाव सीबीआय. एवढ्या याचे कपडे रोज उजळवतो, भ्रष्टाचाराचे प्रकरण काढतो महाराष्ट्रामध्ये. या सरकारला, शिंदे फडणवीस सरकारला रोज मी नागडा करायचं काम करतो. महाराष्ट्र लुटून खाला या हरामखोरांनी, महाराष्ट्राची बर्बादी केली. अरे ताकदीने यांचा सामना करतो मी. मी जर चोर असू शकलो तर मी यांचा सामना करू शकलो असतो का? माझ्या सगळ्या बांधवांनी सांगावं. होता रे म्हणा, 10 वर्ष काहीच केलं नाही, मेली धामणसारखा होता. निवडणूक आली म्हणून 3 महिन्यामध्ये चुडचुड चुडचुड बुडबुड बुडबुड कुठे होता? या रस्त्यावरचे जेवढे पुलं झाले, एक तरी पूल 10 वर्षापूर्वी होता का? सांगा तुम्ही. हे काम का रखडलं? पहिलं काम मंजूर झालं असता तर आज हा रस्ता डबल लाईनचा झाला असता. ते रद्द करावं लागलं, ह्यामध्ये रद्द केले. मी पाठीमागे लागून लोकसभा विधानसभेमध्ये सांगितलं की तुमच्या या पीडब्ल्यूडीचा सर्व भ्रष्टाचार मी बाहेर काढेल. त्यावेळेस वडेट्टीवार विरोधी पक्ष नेता आहे, आमचे प्रकरण बाहेर काढेल म्हणून हे हा रस्ता त्यांनी मंजूर करून दिला. आणि तो पहिले हॅममध्ये 550 कोटी रुपयाचा रस्ता मंजूर होऊ नये म्हणून भाजपवाल्यांनी पत्र दिला, भाजपवाल्यांनी पत्र दिलं. अरे एवढे खोटारडे तुम्ही, एखाद्याला श्रेय मिळते म्हणून त्या रस्त्याचा कामच होऊ द्यायचा नाही. आता आमचे राजेश भाऊ सांगितले, लोकांचे कमर गेले, कमर कोणामुळे गेले?
तर ते भाजपवाल्यामुळे गेले. हे पापाचे वाटेकरी हे भाजपवाले आहेत. या ठिकाणी मी आवर्जून सांगतोय, पत्र आहे माझ्याकडे, पुरावे आहेत. आणि हा सांगतो, या पोराला, या देशकरच्या पोराला जास्त झाला दिमाग, हा बकरा जास्त बोलायला लागला. अति मला मला सांगितला, वडेट्टीवार 10वी नापास आहे, तुझा बापाले पाठव ना, ते दाखवतो ना मी किती शिकलो आहे प्रमाणपत्र. आणि तुला किती शिकला आहे, तुला शिकला आहे, तुझा तो केंद्रीय मंत्री होता कोण, हंसराज, तो किती शिकला होता? कुणाला काही बोलायचं.
माजी खासदार,
तो माजी खासदार, तो किती शिकला होता? म्हणजे लोकांवर आरोप करताना ठीक आहे, निवडणुका जवळ आहे, मी आज काही बोलणार नाही, पण माझ्यावर खोटा आरोप करशील तर तुला फिरणं मुश्किल करून टाकील. हा वडेट्टीवार आहे, लक्षात ठेव. माझ्यावर खोटा आरोप मी सहन करणार नाही. चांगला बोल, शेवटची वॉर्निंग आहे. मी बहुत वेळा जेलात गेलो आहे, 2-4 वेळा, चोरी करून नाही, बलात्कार करून नाही, डाका टाकून नाही, खून करून नाही गेलोय. लोकांचे प्रश्न सोडवताना आंदोलन करून मी बहुत वेळा 2-2, 3-3 महिन्याचा मला सवय आहे, कारण लोकांच्यासाठी लढत आलो, माझं आयुष्य गेलं. इतके वर्ष पाहतात तुम्ही, माझ्या दरवाजात आलेला माणूस आमच्या उशात येण्यात असतो. कोण आलं, कोण करताय? 5 वर्ष निवडणूक झाल्यापासून लोक गायब होऊन जातात. 4 वर्ष निवडणूक आली की दिसतात. एवढी मोठी पदाची जबाबदारी असताना माझ्यावर, महाराष्ट्राचा विरोधी पक्षनेता पद असताना सुद्धा मी माझे पाय जमिनीवर ठेवून माझा प्रत्येक माणूस जर दरवाजात आला तर तो येऊन दुःख घेऊन येत असेल तर जाताना तो हसत गेला पाहिजे, समाधानानं गेला पाहिजे. हे नातं मी जपण्याचं काम करतोय. आणि हे काम कशासाठी? कोण देतं? सक्का भाऊ 1000 रुपये देऊ शकत नाही. सक्का भाऊ असेल तर 500 नोट काढून देऊ शकत नाही बिमार असल्यावर. तुम्ही सांगाल, जेवढे कॅन्सरवाले झाले असतील त्यांना दवाखान्यापर्यंत नेण्याचं काम, त्यांच्या आरोग्याची काळजी घेऊन त्यांना जगवण्यासाठी 5-5 हजार रुपयाची मदत माझे कार्यकर्ते, माझे नेते देऊन येतात, कारण माझा माणूस जगला पाहिजे. अरे सगळ्यात पुण्याचं काम कोणतं असेल तर ते माणसाचं जीवन जगवणं हे सगळ्यात पुण्याचं काम आहे. माणसाच्या माणूस कामात येणं हे पुण्याचं काम आहे, आम्ही करत आलो. हे सगळ्यांना माहित आहे. कोण केलं? पण रस्त्याच्या कामात याच्या बरोबर विकासामध्ये आम्ही कमी आहोत. आज सांगता महाराष्ट्रामध्ये तुम्हाला चित्र माहित आहे, लोकसभेमध्ये सपाटून मार खाले आणि लाडकी बहीण आणली. हे लाडकी बहीण कायच्यासाठी? तर निवडणूक.
हे 1,500 इकडून आणि दुसरीकडून एका किलोवर 35 रुपये वाढवून तुमच्या वट्यातून पैसे काढून घेतले. एका हातानं दिले आणि दुसऱ्या हातानं 35 रुपये किलो एका झटक्यामध्ये किंमत वाढवली. वाढवली की नाही खाण्याच्या तेलाची? वाढवली का नाही? महिला मंडळी बोला ना जोरानं. आणि आज पत्रकार आहे, 48 रुपये 50 पैसे गॅसचे सिलेंडर आजच वाढवले. किती? 48.5 रुपये गॅसच्या सिलेंडरचे भाव आज वाढवले. आता तुम्हा आजा मेला नातू घरचे दारचे हे एवढे चालू आहे भाजपवाले. 1,500 दिलो, 1,500 दिलो, 400 रुपयाचा सिलेंडर नालायकानो 1000 रुपयावर नेल्या, 50 रुपयाची तुरीची डाळ 200 रुपयावर, 65 रुपयाचा खाण्याचा तेल 140 रुपयावर नेल्या. त्यावेळेस लाज नाही वाटली? 35% इलेक्ट्रिकचे बिल वाढवले. 2 महिन्यापूर्वी इलेक्ट्रिकचा बिल किती येत होता? किती येत होता? आणि आता शकत नाही. आणि मात्र आज लूट सुरू केली. आमच्या बांधवांना सांगतो, कारण आतापर्यंत जे शपथपत्र करत होतो ना, एफिडेव्हिट, ज्याला शपथपत्र म्हणतो, ते 100 रुपयाच्या स्टॅम्पवर होत होतं. भीक लागली या शिंदे फडणवीस पवाराला. आज 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर तुम्हाला एफिडेव्हिट करावं लागणार. की 100 रुपयाच्या ठिकाणी 500 रुपये केले शपथपत्रासाठी. म्हणजे पोराचं प्रमाणपत्र जर काढायचं असेल, तुम्हाला जर ते शपथपत्र द्यायचं असेल तर त्याला आता 500 रुपये मोजावे लागतील. कुठून होते? माझे शेतकरी बांधव इथे आहे का म्हणून भाजपला मत द्यायचं? मी होतो मंत्री, 700 रुपये बोनसची घोषणा त्यावेळेस सरकार आली होती उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वामध्ये. पहिल्यांदा 700 रुपये बोनस देण्याचा निर्णय विजय वडेट्टीवारांनी घेतला, धान उत्पादक शेतकरी म्हणून घेतला. या भागामध्ये जे पाणी येतं गोसीखुर्दचा, कोण आणले याला पैसे? 5,000 कोटी रुपये भाजपवाल्यांनी आणले, फडणवीसांनी आणले, शिंदेने आणले, मुनगंटीवारांनी आणले, विजय वडेट्टीवारांनी आणले, मनमोहन सिंग साहेब असताना, म्हणून हा गोसीखुर्दचा प्रकल्प पूर्ण झाला. या म्हणा भाजपवाल्यांना माझ्या पुढे येऊन आणि ये म्हणा एका मंचावर, कोण पैसे आणले सांग, नाही तर गोसीखुर्दचा पाणी तुमच्या शेतापर्यंत आला असता का? आज हा तालुका सिंचनाखाली पूर्ण आलाय, ते काँग्रेसची पुण्याई आहे, मनमोहन सिंग साहेब आणि सोनिया गांधीची पुण्याई होती आणि आम्ही केलेली मेहनत होती, त्यामुळे ते आलं. आणि मतं मागताय शेतकऱ्यांना.
काय देतात? 50 रुपये किलोची युरियाची बॅग. पहिले 5 किलो कमी केले. फोटो कोणाचा? मोदीचा. म्हणजे काय, युरियाचे भाव आम्ही जास्त वाढवले नाही. 50 किलोची युरियाची बॅग 45 किलोवर आणली. कितीवर आणली मागील वर्षी? आता 40 किलोवर युरियाची बॅग आणली. जगनाळे सर, 40 किलोची 10 किलो युरिया. या देशकराच्या पोरा देशकराला विचार की 40 किलोची युरियाची बॅग कशी झाली आणि 10 किलोचा युरिया कोणी खाला, याचं उत्तर तुम्ही भाजपवाल्यांना मागा. 50 किलोची बॅग 40 किलो. एक मिनिट सगळा, ए बाबा, ए बाबा, आता इथून मी गोंदियाला जाईल. गोंदियावरून विमानानं मी आणि भाऊ राहुल गांधीची येण्यापूर्वी आम्हाला तिथे इथून गोंदियाला जाऊन 2:30 वाजताचं विमान पकडायचं आहे, त्यामुळे मी धावपळ करत मला निघायचं आहे. खासदार साहेब आणि नेते मंडळी इथे राहणार आहेत, त्यांचं भाषण आपण ऐकून घेणार आहोत. आपल्याला विनंती आहे की त्यांचं भाषण आणि विचार आपण शांतपणे ऐकून घ्या. मला अर्जंट आहे आणि मला राहुल गांधी येण्याच्या, आमचे नेते राहुल गांधीजी येण्यापूर्वी मला तिथे पोहोचायचं आहे, म्हणून मी भाषणाला लवकर पुढे उभा झालो. मी तुम्हाला सांगत होतो काय अधिकार आहे भाजपला. 450 रुपयाची युरिया डीएपीची बॅग भेटत होती, होती का नाही? 2014 मध्ये काँग्रेसचा सरकार होता, सांगावा. अरे कोणत्या नाकानं मत मागायला येत आहे कास्तकारांचे? काय दिलं तुम्ही? 450ची डीएपीची बॅग या नालायक लोकांनी 1300 रुपयावर नेली, नेली की नाही सांगा कास्तकार बांधवांनो? युरियामध्ये 45 किलो, आता 40 किलोची युरियाची बॅग येत आहे की नाही? बियाणाचे भाव वाढवले, शेतकऱ्याचं कमरडं मोडलं आणि वरून सांगा आम्ही शेतकऱ्याच्या मागे. 600 शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या, त्याच्यामध्ये या भाजपवाल्याच्या फक्त पंतप्रधान आणि अमित शहाच्या डोळ्यामध्ये पाणी दिसलं नाही. 600 शेतकऱ्यांनी जीव गमावून बसला पंजाब, हरियाणा, दिल्लीच्या सीमेवर. आणि हे होत असताना सुद्धा त्या शेतकऱ्यांसाठी हे काही करू शकले नाही. कुणासाठी राज्य आहे? आदित्यना मी विचारतोय, हे रस्त्याचं काम किती दिवसात सुरू करणार आहात तुम्ही? दसऱ्यानंतर या रस्त्याचं काम लवकरात लवकर सुरू करा, कारण या रस्ता त्यांच्या काशी आता आमचे राजेश भाऊ सांगितल्याप्रमाणे त्यांच्यापाशी सांगण्यासाठी काहीच नव्हतं.
हा एकच रस्ता वाजवतो, दुसरं काय सांगू शकतील? हरद्यामध्ये किती पैसे दिले हे आमचे माणूस वाचून दाखवतो. मला आमच्या तालुका अध्यक्ष किंवा आमचे अध्यक्ष जिल्हा परिषद सदस्य वाचून दाखवतो या हरद्यासाठी किती काम केलं. अरे एक त्या पांझर रस्ता करू शकले नाही तुम्ही 10 वर्षामध्ये. लोक फसत जात होते, ट्रॅक्टर फसत जात होती. एकदा त्या मागच्या वेळेस आलो आणि लोकांनी सांगितलं कास्तकारांनी की या रस्त्यानं जाणं मुश्किल आहे. तुरंत महिनाभरामध्ये त्या रस्त्याचं काम सुरू करून टाकलं आणि श्रीवास्तव बंटी श्रीवास्तवने त्या रस्त्याचं काम केलं. हे नदीघाट रस्ता त्यानं मंजुरी दिली, त्याचं काम सुरू झालं. कुठले काम, किती पैसे दिले आणि ते देशकर उभे असताना मग आमदार 1 लाख रुपयाचा काम द्यायचा आणि बोर्डाच्या उद्घाटनाला जायचं. 50,000चा काम नालीचा, 1 लाख रस्त्याचा आणि पेपरले बातमी मोठी भरली. हे काम आज लाखो करोडोची कामं आणलीत आपण, हे तुम्ही सगळ्यांनी जाणतात. मी जे शब्द देतोय, महाराष्ट्रामध्ये उद्या सत्ता परिवर्तन होईल, महाराष्ट्रामध्ये सत्ता परिवर्तन होईल आणि तुम्हाला विश्वासानं सांगतो, ब्रह्मपुरीच्या विकासाला बारामतीच्या पुढे घेऊन गेल्याशिवाय विजय वडेट्टीवार राहणार नाही, हे लिहून ठेवा. सिंचनामध्ये 5 लोकांनी साखर कारखाना टाकायसाठी मागणी केली. वसंतदादा शुगर इंडस्ट्रीची सब ब्रांच नागपूरला आणली. 100 एकर जागेमध्ये ते काम सुरू झालं आहे. उद्या या भागामध्ये ऊस धान होईल. 1 एकर मध्ये ऊस लावाल तर 1.5 लाख रुपयाचा ऊस होईल. एक वेळ लावला की 3 वर्ष लावावं लागणार नाही. हजारो लोकांना रोजगार मिळेल. 5 कारखाने उभे होतील तर 5 लोकांनी महाराष्ट्रातील साखरेचा कारखाना नोंदणी केली आहे. इथेनॉल, कोजान, डिस्टलरी हे सर्व त्यामध्ये येणार आहे. आमचं ते स्वप्न आहे उद्योगाबरोबर या भागाचा सिंचनाचा पाण्याचा वापर करून ऊस लागवड व्हावी आणि माझा शेतकरी सुखी व्हावा. ते करण्याचं काम पुढच्या काळामध्ये 5 वर्षात करायचं आहे. तुम्ही मला 5 वर्षासाठी या राज्यामध्ये सत्ता परिवर्तन आहे, तुमचा भाऊ म्हणून तुमच्या घरातील मी रक्ताच्या नात्याप्रमाणे माणसाला जपणारा कार्यकर्ता आहे. मी विरोधी पक्ष नेता असलो तरी माझ्या दरवाजात तुम्ही सगळे माझ्या घरी आले तर तुम्हाला अंतर वाटतो की विजय भाऊ कालचा आणि आजचा काही फरक वाटतोय? तुम्ही सांगा मला, मी काल जसा होतो तसा आजही वागतोय. सामान्य फाटक्या चपलातला माणूस आला तरी माझ्यासाठी खूप सन्मानजनक आहे आणि त्याचाही सन्मान मी करतोय. त्याचा ऐकल्याशिवाय मी पुढे जात नाही, तो मला त्याला भेटल्याशिवाय मी पुढे जात नाही. हे काम माझ्या आयुष्यात आहे. मला शून्यातून आलेला माणूस या पदापर्यंत पोहोचवण्याचं काम माझ्या नेतृत्वाने राहुल गांधीजींनी माझ्या केलं, मला आमच्या मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी केलं, सोनिया गांधींनी मला एवढी मोठी जबाबदारी दिली. माझ्या पक्षाचा माझ्यावर विश्वास आहे आणि माझ्या मतदारसंघाचा विश्वास माझ्यावर आहे. हा विश्वास घेऊन मी पुढे जातो आहे. मला आपल्या सगळ्यांना विनंती आहे की विश्वास ठेवा.
मी खोटं बोलणार नाही, आयुष्यात नाही बोललो. मला बदनाम करण्याचं काम कोणी करत असेल तर माझ्या कार्यकर्त्यांनी, जनतेने त्याला उत्तर द्यावं अशी मी आपल्याला सगळ्यांना नम्र विनंती करतो आहे. आणि मी एवढंच सांगेल की आज मुख्यमंत्री सडक योजनेतून जी कामं मंजूर झाली, मुरजा ते बल्लारपूर पद्मापूर भुज रस्ता, याला 9.5 किलोमीटरला मी 14.5 कोटी रुपये दिले आणि त्या कामाला मंजुरी सुद्धा झालेली आहे. तो रस्ता पूर्णतः मुरजापासून भुजपर्यंत सिमेंटचा रस्ता मी मंजूर करून दिला आहे. त्याचंही काम लवकरात लवकर आम्ही सुरू करणार आहोत. 14.5 कोटी रुपये 9.5 किलोमीटरच्या सिमेंटच्या रस्त्यासाठी, आणि हा रस्ता सुद्धा सिमेंटचा होणार आहे. फक्त आणि फक्त फॉरेस्ट, फक्त आणि फक्त फॉरेस्टियर रोड जो आहे तेवढाच रोड डांबरीकरणाचा होईल आणि बाकी सर्व रस्ता हा सिमेंटचा होणार आहे. आणि सिमेंटचा रस्ता होत झाल्यानंतर पुढचे 50 वर्ष या रस्त्याने जाताना कोणालाही त्रास होणार नाही, हा विश्वास मी तुम्हाला देतो. आणि तुम्ही मोठ्या संख्येने आलात. ईट का जवाब पत्थर से दो. खोटं बोलत असतील तर त्याचा उत्तर त्या पद्धतीनं तुम्ही दिलं पाहिजे. जे खोटं बोलून गुमराह करतात, आणि त्यासाठी तुमच्याकडून मला अपेक्षा आहे. मी तुमच्या सुखदुःखाचा साथीदार म्हणून आज आयुष्य मी वेचला आहे. मी कोण कुठला पण मला विश्वास दिला, मी कोणाच्या जातीचा म्हणून मला विश्वास दिला. एक विजय वडेट्टीवार हा तुम्ही आपल्या हृदयातला माणूस म्हणून माझ्यावर प्रेम माणूस शेवटपर्यंत तुमच्या हृदयामध्ये राहील हा वचन मी तुम्हाला. तुमच्या अपेक्षा, तुमचा जो काही विश्वास आहे त्याला कुठेही तळात जाणार नाही, त्या तळात जाऊ देणार नाही हे वचन देतो. सुखापेक्षा तुमच्या दुःखाचा मी साथीदार म्हणून माझं आयुष्य मी जगेल हे वचन देतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवा, जय भीम. सलाम वालेकुम, राम राम.